बांबवडे पोलीस चौकीच्या दारात पोलिसांसमक्ष एकावर चाकू हल्ला झाला असून यामध्ये तिघेजण जखमी झाले आहेत. प्राथमिक उपचारानंतर या तिघांना पुढील उपचारासाठी KOLHAPURला नेण्यात आले आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार बांबवडे तालुका शाहूवाडी येथे वडापच्या गाडीचा धक्का लागला असे विचारल्यावर बाचाबाची झाली. यानंतर बांबवडे पोलीस चौकीत तक्रार देण्यासाठी गेले असता त्यातील एकाने दीपक सर्जेराव हांडे यास पोलीस चौकीच्या दारातच चाकू मारला आहे. यामध्ये दीपक गंभीर जखमी झाला आहे. तसेच इतर मंडळींनी दीपक सोबत असणाऱ्यावर देखील हल्ला केला. या हल्ल्यात दीपकसह सुभाष व संदीप हांडे हे देखील जखमी झाले आहेत. दरम्यान याबाबत प्रवीण जानकर व सहकारी यांना शाहूवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेचा शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे अधिक तपास करीत आहेत. तसेच या वादात विशाल गुंगा जानकर व गुंगा गोपाळ जानकर हे देखील जखमी झाल्याचे समजते. S P S NEWSसाठी बांबवडेहून दशरथ खुटाळे.